ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रीती बंड कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश करणार. शिवसेना ठाकरे गटाच्या निष्ठावंत नेत्या प्रीती संजय बंड दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत बडनेरा विधानसभामध्ये ठाकरे गटाने उमेदवारी न दिल्याने अपक्ष निवडणूक लढवली. त्यावरून नाराज झालेल्या प्रीती संजय बंड आता शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार हे निश्चित झालं आहे.
कारण निवडणूक झाल्यानंतर उद्धव ठाकरे मला विचारपूस करतील, बोलावतील, पण असं काही झालं नाही. त्यावेळेस मी वाट पाहिली, पण ठाकरे गटाकडून मला कुठलाही कॉल आला नसल्याने मी आणि माझे कार्यकर्ते नाराज झाले. आपुलकीने विचारपूस केली जात नसेल तर काय फायदा? ज्याची मला अपेक्षा नव्हती त्याचा मला एक कॉल आला आणि आपुलकीने मला विचारपूस केली. त्यांनी मला बोलवलं होतं, त्यांना माझ्या कार्याची ओळख आहे. त्यांनी मला कॉल करून जो मला आपलेपणा दाखवला तो उद्धव ठाकरेंकडून अपेक्षित होता, पण तसं काही झालं नाही. उद्धव साहेब नेहमी माझ्यासाठी साहेब राहतील. मी जिथे असते तिथे मी निष्ठेने असते. साहेब माझ्या मनात नेहमी राहणार आहेत. कुठेतरी आज मी एकनाथ शिंदे गटात जात आहे. मी तिथे एक निष्ठेने राहणार आहे. आणि आज अमरावतीत शिवसेना शिंदे गटाचा मेळावा आहे, त्यामध्ये मी आणि माझे कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रवेश करणार आहे.
कारण सांगायला बसलं ना तर मला असं वाटतं पुष्कळ वेळ जाईल, पण एक छोटीशी गोष्ट सांगते की आपुलकीने जेव्हा विचारपूस केल्या जाते तेव्हा खरोखर कुठे माणूस आप आपलासा वाटतो आणि त्या आपुलकीमुळे मी शिंदे गटात चालली. कारण अपक्ष उभं राहिल्यानंतर माझ्या पाठीशी कोणीच नव्हतं, न चिन्ह होतं न कुठला पक्ष होता, पण तरीसुद्धा मी लढले आणि ताकदीने लढली. हार जीत हा नंतरचा भाग आहे, पण लढणं महत्त्वाचं असतं आणि लढली. पण त्याच्यानंतर मला अपेक्षा होती की मला कुठेतरी घरी बोलवल्या जाईल, वापस बोलवल्या जाईल, पण असं काही झालं नाही. त्याच दरम्यान आपुलकीचा एक फोन आला आणि मी कुठेतरी असं म्हटलं की ठीक आहे, मी जोडते.